अपेक्षा. कमाल झाली तुझ्या आईबाबांची, ऐकतोयस ना? सकाळी सकाळी मोनलने कटकट सुरू केली. आता काय झालं? हेमंतने त्यातल्या त्यात आवाज नॉर्मल ठेवत तिला विचारलं. अरे आई रिटायर झाल्या आणि दुसऱ्या दिवसापासूनच मॉर्निंग वॉक काय, शनिवारी रविवारीसुद्धा घरी नसतात त्या. मला एकटीला मरमर मरावं लागतं. एक दिवससुद्धा आराम नाही मिळत मला. तुला काय आहे? तुला तर मिळतं सगळं आयतं. अगं आई आता झाली रिटायर, पस्तीस वर्षं नोकरी करून. जरा करू दे तिला मनासारखं. वा रे वा! आणि माझं काय? मी तरुण आहे. मला नाही वाटत काही अपेक्षा? मोनल चिडू नकोस. तुला काम नाही जमत तर लाव बाई. माझं काही म्हणणं नाही, पण माझं डोकं खाऊ नकोस. मग करणार काय ती बाई घरात बसून? घर त्यांचं म्हणून घरातला खर्च आपण करतो. थोडी कामं केली तर काय होतं त्यांना? तुझ्या जागी दुसरा एखादा असता तर त्यांनी मस्त मजा केली असती. ते काही नाही. आता त्यांना पण रिटायरमेंटनंतर भरपूर पैसे मिळतील. बघू ते काय करतात. मोनलची आदळआपट सुरूच होती. तू त्यांचीच बाजू घे, मी आपली परकीच. अर्णव आता मोठा झालाय. त्याला अभ्यासाला निवांत जागा हवीय. आता त्यांना कशाला हवीय बेडरूम? रोज नवरा गजरा काय आणतोय, नाटक, सिनेमा काय बघतायत? मोनलची बडबड चालूच होती. रीमा आणि साकेत घरी आले. तरी तिची तडफड कमी होत नव्हती. किंबहुना तिला ते घरी आल्याचं कळलंच नव्हतं. साकेतच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या. रीमाने त्यांना गप्प राहा म्हणून खुणवलं. अजून दोन दिवस नाही झाले रिटायर होऊन, लगेच घरात अशांतता पसरायला सुरुवात झाली होती. ऑफिस होतं तेच बरं होतं असं रीमाला वाटून गेलं. गेल्या वर्षभर साकेत तिच्या रिटायर होण्याची वाट पाहत होता. दोघांनी नोकरी करून खूप कष्ट केले होते. मुंबईत आपलं स्वतःचं टू बेडरूमचं घर घेतलं होतं. मुलांचं शिक्षण, लग्न यथासांग केलं होतं. आता निवांत स्वतःला वेळ हवा होता. या वयात एकमेकांची साथ असणं किती गरजेचं असतं पण हे समजून घेणार कोण? मिळालेला पैसा आणि घरात कामाचं हक्काचा माणूस हेच दिसतं तरुण पिढीला. विचारांचं काहूर माजलं डोक्यात. या क्षणी तरी एकच मार्ग दिसला तिला. मी काय म्हणते, जाऊया का आपण नाशिकला? रीमाने साकेतला विचारलं. अगं तुला काय वाटतं चार दिवसात हे वादळ मिटेल? ही सुरुवात आहे. आपण स्पष्ट बोलायला हवं. हे लोक आपल्याला गृहीत धरतात. थांब, बोलू आपण संध्याकाळी. नका हो. एकुलता एक मुलगा आहे. नाही तोडायचं मला. आणि अर्णवचं काय? राहू शकाल तुम्ही त्याच्याशिवाय? रीमा नको काळजी करूस. मी बोलेन. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? आयुष्यभर काबाडकष्ट करताना जगायचं राहून गेलं आपलं. ते एकमेकांच्या सोबतीने राहूयात. डिटॅच राहायचं आपण. मोहमायेपासून, अपेक्षा नाही ठेवायच्या कोणाकडून.
आपला स्वाभिमान ही जपायचा आणि पैसाही. आपल्या हयातीत कोणासमोर हात पसरवायला लागता कामा नये. आपल्यानंतर काय ते लिहून ठेवू. आत्तापासून तयारी करायला लागू. फक्त एक लक्षात ठेव, हळवं नाही व्हायचं. वेळ पडेल तेव्हा आपण मदतीला मागेपुढे नाही पाहायचं. पण जबाबदाऱ्या वाढवून वाहतही नाही जायचं. या जगात असंच व्यवहारी आणि स्पष्ट राहावं, असं माझं म्हणणं आहे. साकेतने रीमाचे डोळे पुसले. का कुणास ठाऊक, आजकाल पदोपदी एवढ्याशा कारणावरूनही डोळे भरून येतात तिचे. साकेतलाही जाणवलं. त्याच्याही मनात कालवाकालव होतच होती. मोनल होती अजून स्वयंपाकघरात. रीमाने दोघांचा चहा ठेवला. मोनल, तुमचा चहा झाला की टाकू तुमच्यासाठी पण? रीमाने विचारलं. हा, झालाय आमचा. तिने पण फणकाऱ्यातच उत्तर दिलं. नाश्त्याच्या टेबलावर ब्रेड आणि बटर पाहून साकेत मनातच हसले. आता हेच खावे लागणार हेमंतला रोज. त्यांनी लक्ष दिले नाही. रीमा, झाला का चहा? चल आपण जाऊया आपल्या बेडरूमच्या गॅलरीत बसूया. बोगनवेल पाहिलास का किती सुंदर बहरला आहे. साकेतने मुद्दाम रीमाला तिकडे नेले. दोघे बसले गॅलरीत चहा घेत. आई बाबा, निघतोय बरं का मी ऑफिसला. हेमंतनेही रूममध्ये डोकावून म्हटलं. अरे हेमंत, संध्याकाळी ये वेळेवर. मस्त पावभाजी आणतो सरदारांकडून. जेवूया एकत्र. चालेल ना बाबा, येतो मी. ऐकलं म्हणून मोनल पण त्यांना न सांगताच निघाली. आज डबा बनवताना नाकीनऊ आलं तिच्या. किती किचकट काम ते पोळ्या बनवणं. कशाबशा या तीन पोळ्या हेमंतसाठी बनवल्या. भाजी फ्लॉवरची. कशी बनली कुणास ठाऊक. तिने डबा घेतलाच नाही. आज कॅन्टीन जिंदाबाद. ती हसली घराबाहेर आल्यावर. तिला मोकळं वाटलं. सकाळपासून नाहीतरी डोकं ठिकाणावर नव्हतं तिचं. खरंतर आपापल्या परीने दोन्ही पिढींची घुसमट होत होती. अगदी घर घर की कहाणी म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. पण मार्ग तरी काढायलाच हवा दोघांसाठी सोयीस्कर. सरदारांकडून पावभाजीचा घमघमाट सुटला होता. अर्णव एकदम खुश होता. आजी, मी पण खाऊन घेऊ? भूक लागलीय मला. सकाळी पण ब्रेड बटर नेला होता फक्त. का रे? आईने केली होती ना पोळी भाजी तुमच्यासाठी? आजी, अगं ती कुठली उठते? सकाळी बाबांनी दिला बनवून टिफिन. त्या लहानग्या जीवाकडे पाहून रीमाला गलबलून आलं. मोनलने सगळा पसारा असाच टाकला होता आणि पोळ्या तर नव्हत्याच केलेल्या. एवढीशी भाजी. सासूसासऱ्यांना जमेत धरलंच नसावं. एखाद दिवस पण आपल्यासाठी काही करू नये तिने? रीमाला साकेतचं सकाळचं बोलणं आठवलं. अपेक्षा नाही करायची. तिने सावरलं स्वतःला.
हां अर्णव बेटा, तुला अभ्यासाला बसायचे असेल ना? थांब मी वाढते तुला. पण सकाळ संध्याकाळी ब्रेड पाव बरा नव्हे रे बाळा. अर्णव खाऊन गेला अभ्यासाला. हेमंत आणि मोनल आल्यावर मंडळी जेवायला बसली. मोनल गप्प होती. आई-बाबा आणि हेमंत बोलत होते. जेवण आटोपल्यानंतर तिघे हॉलमध्ये जाऊन बसले. मोनलला टेबल आवरणं भागच होतं. आवरलं की तू पण ये, आम्हाला बोलायचं आहे. सासऱ्यांचा आवाज ऐकून ती जरा वरमली. आज तिने त्यांचा स्वयंपाक केला नव्हता. हे हेमंतला कळलं तर तिची काही धडगत नव्हती. पण आज आपण हे स्पष्ट बोलायचं. हेमंतसारखं मुळूमुळू नाही बोलायचं असं ठरवून ती हात पुसून बाहेर आली. आई-बाबा, काही चुकलंय का आमच्याकडून? बोला ना. हेमंतला धीर धरवेना. हेमंत आणि मोनल, तुम्हाला माहिती आहे ना, आई दोन तीन दिवसांपूर्वीच रिटायर झालीये. आमचं जगणं, फिरणं राहून गेलंय. आम्ही आता या संसारचक्रातून मुक्त होऊ पाहतो. आम्हाला एकमेकांच्या साथीची जास्त गरज आहे. आणि मोनल म्हणते त्याचप्रमाणे अर्णव मोठा होतोय. त्याला एक स्वतंत्र रूम हवीये. खरं आहे अगदी. आणि तुम्हा मंडळींवर आमचा भारही नको. तेव्हा आम्ही दोघांनी असं ठरवलं आहे की तुम्ही एक घर घ्यावं आणि स्वतंत्र राहावं. आम्ही इथे राहू. तुमच्यासाठी या घराची दारं सदैव उघडी असतील. तुम्हाला गरज असेल तेव्हा जमेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पण आम्हाला गृहीत न धरता पूर्वकल्पना द्यावी. तुमच्याकडून दोन गोड शब्दांची अपेक्षा आहे फक्त. बाकी घर घेण्यासाठी थोडीफार रक्कम गरज पडल्यास देऊ. पण तुम्ही दोघं कमवतात तर त्याची गरज नसेलच. तरी हवी असेल तर मदत नक्की मागा. आई पण थकलीये, होत नाही तिच्याकडून जास्त काम. लवकरात लवकर घर शोधा. बाबांकडे हेमंत बघत राहिला. काय चुकलं तेच कळेना त्याला. त्याने मोनलकडे पाहिलं. सगळं अनपेक्षित होतं तिच्यासाठी. तिचं बोलण्याचं अवसानच गळून गेलं. आई-बाबा, काय चुकलंय आमचं? मोनल बडबड करते, पण नाहीये ती तशी वाईट. काय गं, तू पण बोल ना. त्याने मोनलकडे पाहिलं. आई-बाबा, सॉरी, चुकले मी. काहीही बडबडते मी. मोनल, तुम्हा दोघांचं तसं काही चुकलं नाहीये. आता ही काळाची गरज आहे. स्वतंत्र झालात की कष्ट आणि पैसा दोघांचीही किंमत कळेल. तुम्हीही जगा आणि आम्हालाही जगू द्या. वाट चुकू नका आणि एकमेकांची साथ सोडू नका. हेमंत आणि मोनल, दोन दिवसांनी आम्ही एका महिनाभर फिरायला जातोय. आईने पण बाबांच्या रीमध्ये री ओढली. मोनलला दिवसभराची धावपळ आठवली. बापरे, मला जमेल का हे सगळं? तिची त्रेधातिरपीट उडली. आता काहीच मार्ग नव्हता त्यांच्यापुढे. आई-बाबा आपल्या रूममध्ये गेले आणि मोनल हेमंतकडे वळली. तो अजूनही स्तब्ध बसून होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.